आजार अनेक असंख्य आणि उपाय एक, असं कधी ऐकलंय की मित्रांनो? हम्म, नसेल ऐकलं ना. एकच उपाय का ज्याच्यापासून डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत आपल्याला सगळ्याच गोष्टीमध्ये हेल्प मिळते, म्हणजे कुठलाच आजार ते शरीरात ठेवत नाही. अशी कोणती वस्तू आहे? तुम्हाला जर एखादी वस्तू माहिती असेल तर नक्कीच कमेंट करा, पण मी तुम्हाला सांगतोय, लक्षात घ्या. आणि हे अभ्यास आणती, स्टडी आणती, माहिती आणती तुम्हाला सांगतोय. तर आज मी तुम आपल्या ह्या चॅनेलवरती तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतोय. आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा, लाईक करा, कमेंट करत चला. तर अशी एकमेव द्वितीय वस्तू आहे की जिला नासाने, डब्ल्यू एच ने सुपरफूड म्हणून घोषित केलेला आहे, पण आपण रील्स टाइमपास करण्याच्या नादामध्ये काहीच बघत नाही. तर आयुष्य हे खूप महत्वाचं आहे, खूप मोलाचं आहे, ते एकदाच मिळतं आणि ते सुदृढ जर जगायचं असेल तर आपल्या आहारामध्ये स्पिरुलिना असणं हे खूप महत्वाचं आहे. स्पिरुलिनाचे बेनिफिट काय, फायदे काय, तुम्ही मोबाईलवरती कुठेही जाऊन सर्च करा, तुम्हाला त्याची आटोकाट माहिती मिळेल. आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये व्हिडिओचे लिंक दिलेले आहे, त्याच्यात पण तुम्ही माहिती घेऊ शकता. असेच काही तज्ज्ञ व्यक्तींचे अनुभव मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा आणि जर स्वतःला निरोगी आणि लाईफ टाईम जगायचा असेल, सदृढ चांगलं आयुष्य जगायचं असेल, इंजेक्शन गोळी विना आजाराविना जगायचं असेल तर स्पिरुलिना ही तुमच्या आहारात असणं गरजेचं आहे. तुम्ही आजारी आहात म्हणूनच घेणं गरजेचं नाही, पण तुम्ही आजारीच पडू नये म्हणून जर घेणार असाल आणि निरोगी जगणार असेल तर स्पिरुलिना तुमच्यासाठी आहे. दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. असंख्य आजारावरती हे काम करतं याची डिटेल आपण दिलेली आहे. सविस्तर माहिती हवी असेल नंबरवरती कॉल करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. तुम्ही कधीपासून यूज करताय स्पिरुलिना?
मी एकोणीस पासनं.
दोन हजार एकोणावीस पासन.
हा, मी वेस्टेजला होता त्यावेळेस.
अच्छा, वेस्टेज मध्ये होते. हा, वेस्टेजची पण आहे, बरोबर आहे.
वेस्टीजचे चांगले, वेस्टीजचे पण.
अच्छा अच्छा. आणि तेव्हापासून म्हणजे तुम्ही काही आजार होता म्हणून घ्यायचे का?
हम्म. नाही नाही, बिना मला मला काहीच प्रॉब्लेम नव्हता, पण घेतलं चांगलं वाटतं त्याच्यानं.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि कोरोनामध्ये आम्हाला कोणालाच काहीच झालं नाही, म्हणजे भरपूर वेळ वापरले मी फ्लॅक्स ऑइल वगैरे.
आणि मग अच्छा, इम्युनि अच्छा, इम्युनिटी स्ट्रॉंग राहते ना.
हम्म हम्म बरोबर.
अच्छा अच्छा अच्छा. आणि म्हणजे दोन हजार एकोणावीस पासून कंटिन्यू खाताय तुम्ही?
हम्म. नाही नाही, मी असं मध्ये मध्ये जर मला असं काही वाटलं, आता मला अशक्तपणा येतोय बुवा, काही विकनेस वगैरे आला, त्यावेळेस चालू करून घेतो मी पंधरा दिवस एक महिन्यासाठी.
हम्म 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 हम्म. अच्छा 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 अच्छा. म्हणजे
आवळा कॅप्सूल कंप कंपल्सरी घेतो मी आवळा.
हम्म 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 हम्म.
वेस्टीजची.
अच्छा.
हम्म.
आणि स्पिरुलिना मग तुम्ही ठेवता बुवा?
हा, माझ्याजवळ मी विकतो पण ते.
अच्छा, तुम्ही सेल आउट पण करता.
हम्म हम्म.
म्हणजे बराच मोठा अनुभव आहे बस स्पिरुलिना मध्ये.
हम्म हम्म.
म्हणजे स्वतःचाच तुमचा रिझल्ट आहे ना?
हा, माझा स्वतःचाच.
अच्छा अच्छा अच्छा. आणि आतापर्यंत किती ग्राहकांना दिले असेल तुम्ही स्पिरुलिना?
आतापर्यंत का माझं तर साडेसहा हजार लोकांचं नेटवर्क होतं.
हा हा
मी वेस्टेजचं काम बंद केलेलं आहे आता.
हा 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 नाही नाही, साधारणतः स्पिरुलिना किती लोकांना दिलेलं आहे बा तुम्ही असं?
हम्म. स्पिरुलिना
तुम्ही किती लो
मार्केटिंग मध्ये जेवढे लोक जॉईनिंग व्हायचे ना तेवढ्यांना दिलेलं आहे मी.
अच्छा, मग रिझल्ट किती लोकांचे आले तुमच्यापर्यंत?
रेग्युलर दिलं तर भरपूर लोकांना आले.
आणि काय काय आजारासंबंधी दिले होते?
अशक्तपणासाठी दिलं, डोळ्यांच्या प्रॉब्लेमसाठी दिले, केसांच्या गळतीसाठी पण दिले, काहींना भूक लागत नव्हती त्याच्यासाठी पण दिलं.
हा. अच्छा. अच्छा.
हम्म.
आणि समजा शुगर, बीपी
हम्म.
त्यांच्यासाठी पण दिले का?
त्यांच्यासाठी वेगळे प्रोडक्ट होते मग शुगर बीपीचे.
नाही नाही, पण स्पिरुलिना पण काम करतं ना त्याच्यावरती?
नाही, आम्ही शुगर बीपीला स्पिरुलिना नाही दिले.
नाही का? दिलेलेच नाही बा तुम्ही?
नाही नाही, त्यांना नाही दिले मी.
अच्छा, पण मग तुमचा एकंदरीत खूप छान रिझल्ट आहे बुवा असं तुम्हाला म्हणायचं आहे, बरोबर?
हम्म हम्म.
अच्छा, मग आता
चांगली आहे ती.
काय म्हणता टोटल काय?
टोटल सगळ्या लोकांनी स्पिरुलिना घेतले पाहिजे.
नाही, बरोबर आहे अहो, त्याच्यात एवढे कंटेंट आहे दुसरे कशातच नाही नॅचरल.
कशातच नाही.
आता मी जे कंटेंट टाकले ना,
हम्म.
तर हे मी बऱ्याच ठिकाणी स्टडी केला, सगळ्या गोष्टी केल्या तुम्हाला, आणि त्याचे रिपोर्ट आम्ही काढले ना लॅबचे बऱ्याच वेळेस.
हा हा.
डॉक्टरांशी सल्ला मसलत केली, सगळ्या गोष्टी करूनच आपण हे टाकलंय ना, बरोबर आहे की नाही?
हा, बरोबर.
आणि एवढे नॅचरल कंटेंट कुठल्याच घटकामध्ये नाहीये.
हम्म हम्म.
आहे असं नाही, पण त्याच्यात थोडेसा काही प्रोटीन जास्त सापडेल, काही कार्बोहायड्रेट सापडेल, काही विटॅमिन सापडेल, बरोबर?
हम्म. बरोबर, हो ना हो ना.
पण the only one एवढे कंटेंट कशातच मला सापडले नाही आणि नाही पण आहे.
हम्म हम्म.
आज एवढं डब्ल्यू एच ओ, नासा यांनी रिकमेंड केलंय, ऑस्ट्रोनॉट अंतराळात घेऊन जात आहे ना हो.
बरोबर.
हा, पण लोकांना त्याचा अवेअरनेस नाहीये अजून एवढा.
मग मग
नाही तर जर ते सेवनामध्ये असेल ना, यायला काय लोकांना आजार येतील हो.
नाही, कोणत्या आजार येणार नाही, लोकांना माहितीच नाही मोरिंगा काय चीज आहे तर आपलं स्पिरुलिना.
मग मग स्पिरुलिना काय हेच लोकांना माहित नाही अजून.
हम्म हम्म.
आणि सिम्पल आहे बुवा, ते खूप खर्चिक आहे असं काही भाग नाही ना.
नाही ना.
आज दवाखाने सगळ्या गोष्टी म्हणल्यावर किती खर्च येतोय.
तीनशे बारा रुपयामध्ये अं, नव्वद कॅप्सूल मिळतात आयुष्टीच्या.
हा, नाही रेट वाढलाय आता, मी चौकशी केली होती आता.
तीनशे बारा मध्ये किती झालं? चारशे ऐंशी झाला असेल, सॉरी तीनशे ऐंशी.
हो, चारशे चारशेच्या पुढे आहे काहीतरी आता.
नाही नाही, एवढं नाही.
अहो हो, मी ऑनलाईन बघितलं ना ते.
ऑनलाईन काही असेल पण आता ते डिस्काउंट मध्ये मिळतं ना, तीनशे ऐंशी पर्यंत ऐकला होता मी मागे.
नाही नाही, तुम्हाला डिस्काउंट मध्ये मिळालं, पण ऍक्च्युअल त्याचा रेट एम आर पी मी बघितली ना बॉटलवरती.
हम्म हम्म. नाही, मग तीनशे बारा रुपये एम आर पी होती मी घेतलं त्यावेळेस. आणि आम्हाला दोनशे पंचवीस रुपयाला पडत होती ते आम्हाला तर.
नाही, त्याला जास्त दिवस झाले. हम्म हम्म हम्म.
दोनशे पंचवीसला पडत होते नव्वद कॅप्सूल ते पण.
असं
नव्वद काय म्हणजे दीड महिन्याचे दोनशे रुपये काहीच विषयच नाही ते दोनशे पंचवीस.
नाही, दोनशे मी काय म्हणतो, चारशे जाऊ द्या, पाचशे जाऊ द्या, आज लाखो रुपये दवाखान्यात घालायची वेळ येते, पेस्टिसाइड, रासायनिक आहे.
हा हा ते ते तर आहेच बरोबर सर.
हा, जर आपली इम्युनिटी जर कम्प्लीट नाही तर काय कोणते आजार लागू शकता ना.
हम्म हम्म हो हो हो.
हा, आणि हे काही मेडिसिन नाही ना, एवढं भारी
नाही नाही, फ्रूट सप्लिमेंट आहे ते.
फूड सप्लिमेंट आहे, एवढं सुपर हे आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
हा, तर मला सांगा ना, एवढे घटक कशामध्ये?
बरोबर.
आज प्रत्येक घरात हे गेलं पाहिजे, प्रत्येकानं ते घेतलं पाहिजे.
नाही.
शरीराची जी गरज आहे ते पूर्णतः हे कव्हर करतंय.
बरं. हम्म हम्म.
तुम्हाला दुसरं कशाचीच गरज नाही ना आज.
हो ना हो ना.
मग दूध असेल तुमचं किंवा ड्रायफ्रूट असतील किंवा जे काही आपण खातोय मांस मच्छी याच्यापेक्षा काही पट कंटेंट त्याच्यामध्ये आहे ना.
हो हो. बरोबर.
आता मी एक डॉक्टरांशी चर्चा केली परवाच्या दिवशी, ते म्हणे एवढं पॉवरफुल प्रोडक्ट दुसरं काहीच नाही हो.
हा.
त्यांनी मला डायरेक्ट काय सांगितले, म्हणे कासव इतके दिवस जगतं, हं,
त्याच्यावरच जगत ते.
पाण्यामध्ये जगतं ते पूर्णतः ते खातं म्हणून ते एवढे दिवस जगतं म्हणे.
शेवाळच खातात ते.
मग खरं आता जनमानसात त्याचा अवेअरनेस नाहीये, घराघरात ते प्रोडक्ट पोहोचले पाहिजे बा. एक बिझनेस साईडला ठेवा तुम्ही, पण हेल्थ खूप महत्वाची आहे माणसासाठी.
हेल्थ तर खूपच महत्वाची आहे.
मग आयुष्य इथं सगळं आहे, नाही तर मग काय आजार जडले का काय लागतं माणसाला संपायला, बरोबर आहे की नाही?
हो ना हो ना.
आता एवढे दिवसापासून तुम्ही यूज करताय म्हटल्यानंतर तुम्हाला खूप त्याच्यामधलं नॉलेज आहे ना, आणि तुम्हाला त्याचं नॉलेज मिळालं म्हणून तुम्ही ते सेवन करताय आज काही नसताना, कारण तुम्हाला माहिती आहे याचे रिझल्ट आपल्या लाईफ टाईम येणार आहे, कंटिन्यू येणार आहे ना.
बरोबर. हो. ते तर आहे. हो.
असं काय नाव सर आपलं?
चालेल सर मग. हेमराज रायसिंग.
प्रॉपर जळगावचेच का?
हो हो.
बरं बरं, बरीचशी माहिती दिली बरं का मला तुम्ही, अनुभवी माणूस भेटला, स्पिरुलिनामध्ये तुम्ही काम केलेलं आहे, स्वतःही सेवन करता. खूप खूप धन्यवाद. नंबर
रेनाटॉस मध्ये काम केलंय सर मी रेनाटॉस.
हा
रेनाटॉस मध्ये बघा ना काम केलंय ना रेनाटॉस मध्ये.
हा ना, चालेल चालेल, काही अडचण नाही, भेटूया आपण कधीतरी एकदा विजिट.
रेनाटॉसचे प्रोडक्ट पण भारी.